शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. 6 ऐवजी 8,000 रुपये होणार PM किसान योजनेचा हप्ता, केंद्रीय अर्थसंकल्पात होणार घोषणा. एकाच वर्षात 2 वेळा कर्जाची उचल करणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याची शक्यता. दूध उत्पादकांना 82 कोटींचे अनुदान, नगर जिल्ह्यातील 98,000 शेतकऱ्यांना लाभ, रक्कम बँकेत जमा होणार. बोगस कीटकनाशके बियाणांबाबत कायदे प्रलंबित, कंपन्या सरकारचे साटेलोटे, शेतकरी संघटनांचा आरोप. बोगस बियाणे, खते आणि कीटकनाशके यामुळे होणारी शेतकऱ्यांची फसवणूक रोखण्यासाठी कठोर कायदा करण्याची महायुती सरकारची घोषणा हवेतच विरल्याची लक्षणे दिसत आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यात 27 कोटी वर्ग, पालकमंत्र्यांच्या प्रयत्नाने स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत मदत. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत मागील खरीप हंगामात कापूस, सोयाबीन, मूग, उडीद, तूर या पिकांचा शेतकऱ्यांनी विमा उतरवला होता. 7,000 मातांना 3.5 कोटींचे अनुदान, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची जिल्ह्यात प्रभावीपणे अंमलबजावणी. दूध दर वाढीसाठी ट्रॅक्टर रॅलीने चक्काजाम, शेतकरी आंदोलनाचा तिसरा दिवस, जिल्हाधिकारी कार्यालय बंद करण्याचा इशारा. आपण कोणत्या जिल्ह्यातून बातमी पाहतात कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्यातील बातमीचा समावेश करता येईल. कापूस उत्पादकांना मिळणार 131 कोटी, अधिवेशनाची उपलब्धी, जिल्ह्यात 2.61 लाख हेक्टरला लाभ. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचे लाभार्थी लाभापासून वंचित, लाभार्थ्यांचे बँक खाते बंद असल्याने परत केलेला निधीची प्रतीक्षा. आता पाकिट बंद पदार्थावरील मीठ आणि साखरेचे प्रमाण समजणार, FSIने उचलले मोठे पाऊल, जाहीर केले नवीन नियम. दूध अनुदानावर राज्य सरकारची फुली, शेतकऱ्यांची फसवणूक, अध्यादेशामध्ये मार्च ते जूनचा उल्लेखच नाही, शेतकऱ्यांच्या पोटावर पाय. शेतकऱ्यांच्या खिशाला रिचार्ज दरवाढीचा भुर्दंड, डेटाही महाग, इंटरनेट गरजेचे झाल्याने टेलिकॉम कंपन्यांची चांदी. दूध उत्पादक शेतकऱ्यांचे उपोषण स्थगित, मंत्री विखे पाटील यांचे आश्वासन, अनुदानासाठी घातलेल्या अटी करण्यात आल्या रद्द. 12,000 विद्यार्थ्यांना शाळेतून प्रवास सवलतीच्या पासेस, ST महामंडळाचा उपक्रम, 363 शाळांमधून पासेसचे वितरण सुरू. जन्मवृत्तीची वेबसाईट 20 दिवसांपासून बंद, पाल्यांच्या शैक्षणिक प्रवेशासाठी पालकांची उडाली तारांबळ. 4 महिने करा लग्न मुहूर्ताची प्रतीक्षा, मुहूर्त काळ 15 जुलैपर्यंत, याच महिन्यात लग्न कार्य उरकावे लागणार. पात्र कुटुंबातील कोणीच वंचित राहणार नाही, आमदार अभिमन्यू पवार यांचे प्रतिपादन. औसा तालुक्यात लाडकी बहीण योजनेचा थाटात शुभारंभ. गळफांदी कापणे कापूस उत्पादन वाढीसाठी फायदेशीर, मासिक चर्चासत्रात कापूस संशोधक शेतकरी दादा लाड यांचे प्रतिपादन. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.